केवळ आपल्या चिन्हावर लोकांनी मतदान करावं यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करणारे नेते आजपर्यंत आपण पाहिले. मात्र लोकांनी मतदानच करू नये यासाठी कोटी कोटी रुपये वाटणाऱ्या प्रयोगाला चमत्कार म्हणावा का विकृती, असा प्रश्न निर्माण झाला आहे. गोंधळात पडला ना, हा काय प्रकार आहे मग? होय, यंदाच्या निवडणुकीमध्ये हा नवीनच पायंडा सुरू झालाय की लोकांनी मतदान केंद्रावर जाऊ नये, मतदान करू नये, बसल्या जागी त्यांना एवढे पैसे द्यायचे आणि जे बाहेरच्या बाहेर तो विषय मिटवायचा. पण यातून नेमका कुणाचा फायदा होणार आहे, नेमका कुणाचा तोटा होणार आहे, हे एक नवीन जे टेक्निक समोर येऊ लागलं आहे त्याचा शोध घेणार आहोत आपण आजच्या लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये. मंडळी, हा प्रयोग जो झाला सोलापुरात झालाय, नगरमध्ये झाल्याची चर्चा आहे आणि यवतमाळमध्ये सुद्धा त्याची कुजबूज आहे. आपण सोलापुरात नेमकं काय झालं आणि कुठं झालं आणि आता त्याच्यावर काय कारवाई होणार आहे याचा आपण सगळी चर्चा इथं करणार आहोत. 7 मेला मतदान झालं. त्या दिवशी जो शहर मध्यचा भाग आहे आणि दक्षिण सोलापूरचा शहरचा भाग आहे आणि उत्तर शहर उत्तर या काही ठिकाणी काहीतरी वेगळा प्रकार चालल्याची कुजबूज काँग्रेसच्या नेत्यांपर्यंत पोहोचली. त्यातल्या त्यात शास्त्रीनगर, मौलावली चौक, त्यानंतर केशवनगर, माधवनगर, शानदार चौक या ठिकाणी काही कार्यकर्ते काही दुकानामध्ये बसले आहेत. जे गरीब मतदार आहेत, ज्यांचं हातावर पोट आहे, दिवसभर काम केलं तरच संध्याकाळी त्यांची चूल पेटते, अशा मतदारांना हेरून त्यांना सांगितलं जात होतं की मतदान केंद्रावर प्रचंड गर्दी आहे केंद्रावर, तुम्हाला तिथं 2-3 तास उभा राहावं लागेल, तुमची रोजीरोटी बुडल, त्यापेक्षा इथं या, आम्ही इथं बोटाला शाई लावतो, शाई लावून घ्या, हे 500-500 दोन नोटा 1000 रुपये घ्या आणि तुम्ही तुमच्या कामाला जावा. असे अनेक मतदार तयार झाले, कारण मतदान केंद्रावर न जाताच आपल्याला शाई लागली जाणार आहे आणि ते सांगत की तुम्ही ज्यांना मतदान करा त्यांनाच आम्ही मतदान करणार आहोत, आमची आम्ही करतो, तुमची आम्ही सोय करतोय. खुशीमध्ये ते तिथं त्या दुकानात चालले, बोटाला शाई लावून घेऊ लागले आणि परत पैसे घेऊन कामात चालले. आता ही शाई सुद्धा कुठे मिळते हे एक शोधाचा भाग होता खरं तर. तर ज्या छोट्या छोट्या संस्था असतात ज्यांची निवडणूक होत असते त्या संस्थांसाठी काही दुकानामध्ये शाई मिळत असते. सोसायटी असतील किंवा बाकीच्या ज्या छोट्या पतसंस्था असतील ज्यांची निवडणूक असते, सहकारी संस्था वगैरे, ते अशा शाईच्या बाटल्या या कार्यकर्त्यांनी किराणा दुकानात, भाजी दुकानामध्ये, झेरॉक्स दुकानामध्ये अशा वेगवेगळ्या ठिकाणी ते ठेवले. तिथं लोक येऊ लागले, 2 मिनिटात पैसे घेऊन निघून जाऊ लागले. पाहता पाहता याची पूर्ण वार्ता आजूबाजूच्या एरियात पसरली. कुछ भी नहीं करने का, अपने को 1000 रुपये मिल रहे. हा मेसेज काँग्रेस कार्यकर्त्यांच्या पण नजरेस गेला, कानात त्यांच्या पडला. सुशीलकुमार शिंदे हे ऐकून त्या ठिकाणी आले, चौकशी केले, मात्र तोपर्यंत पांगापंग झाली होती, पोलीसही त्या ठिकाणी आले.
मात्र असं करण्यामागचं कारण काय याचा जेव्हा शोध घेतला, वेगळंच उत्तर आपल्याला पाहायला मिळालं. काही गल्ल्या, काही मोहल्ले फिक्स यावेळी एका पक्षाला म्हणजे एका पक्षालाच मतदान करणार असं निश्चित झालं होतं. त्यामुळे मौलाली चौक असेल किंवा शानदार चौक असेल, या ठिकाणचा जो समाज आहे 100% काँग्रेसकडे जाणार आहे हे ज्यांना ठाऊक झालं होतं, त्या ठिकाणी या कार्यकर्त्यांनी मतदारांना मतदाना केंद्रापर्यंत जाऊच दिलं नाही आणि बाहेरच्या बाहेरच त्यांना थांबवून 1000 रुपये देऊन त्यांचे मतदान त्यांना ती शाई लावली. ती जी शाई कमीत कमी 3-4 दिवस तरी पुसली जाणार नाही, त्यांना ती शाई लावून त्यांना परत पाठवून दिलं. म्हणजे बघा, पर्यायी मतदान केंद्र या कार्यकर्त्यांनी तयार केलं. किती मोठी धाडसाची गोष्ट आहे. जिथं निवडणूक यंत्रणा गेल्या 2 महिन्यापासून मतदानाचा टक्का वाढावा, लोकशाही अधिकाधिक बळकट व्हावी यासाठी कोट्यावधी रुपये खर्च करतायत, वेगवेगळ्या जाहिराती करताय, वेगवेगळ्या मोहिमा राबवत आहे. आज तिथंच त्यांच्या समोर त्यांच्या साक्षीने नवीन मतदान केंद्र पर्यायी तयार करून त्या ठिकाणी खोटी शाई लावली जाते आणि मतदान न करता मतदारांना परस्पर बाहेर पाठवलं जाते. याच्यात एक त्यांना असं साध्य करायचं होतं की या मतदारांना 1000 काय 10,000 रुपये जरी दिले तरी ते ज्यांना मतदान करणार, जे त्यांच्या जे डोक्यात फिक्स बसलेले ते त्यांनाच मतदान करणार होते. त्यामुळे पैसे देऊनही फायदा होणार नव्हता. त्यापेक्षा भावनेचा की तुमच्या रोजीरोटीवर पाय येऊ नये, रांगेत तुम्हाला उभारण्यासाठी त्रास होऊ नये, यासाठी तुमचं मतदान आम्ही करणार आहोत, फक्त तुम्ही शाई लावा, पैसे घ्या, तुम्ही निघा, आमच्या आम्ही करतो. विश्वासात घेऊन ज्या पद्धतीने केलं. आणि हा जो आकडा आहे सोलापुरातला, हा फक्त शहर मध्यमध्ये झाला नाही, उत्तरमध्ये सुद्धा काही ठिकाणी झालंय असं कळालंय. मंगळवार बाजाराचा जो पट्टा परिसर आहे, त्याच्यानंतर जो शहर दक्षिण म्हणजे नई जिंदगी चौक आहे, या ठिकाणी सुद्धा काही कार्यकर्त्यांनी करायचा प्रयत्न केला, मात्र गर्दी वाढू लागली, पोलिसाला तर पळापळ झाली हे असं सांगितलं गेलं, त्यामुळे तो त्या ठिकाणी यशस्वी झालेला नाही असं कळलंय. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढं सगळं घडल्यानंतरही हा याचा सगळ्यात मोठा फटका काँग्रेस पक्षाला बसला आहे किंवा आपण जास्त स्पष्टपणे या गोष्टीवर आपण बोलण्यापेक्षा काँग्रेसच्या नेत्यांनी बोलायला पाहिजे. मात्र काँग्रेस नेत्यांनी कुठेही याची तक्रार केलेली नाहीये. हीच ती काँग्रेस मतदानाच्या दिवशी संध्याकाळी 6 नंतरचं जे वाढीव मतदान होतं, ज्याची आकडेवारी दुसऱ्या दिवशी जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केली, ते वाढीव त्या आकड्याबद्दल संशय निर्माण घेणारं पत्र काँग्रेसनं निवडणूक आयोगाकडे दिलं तक्रार अर्ज. मात्र हे जे बोगस मतदान म्हणता येणार नाही, मतदानच केंद्र करू दिलं नाही, बोगस मतदान केंद्र परस्पर जे उभारले गेले त्याच्याबद्दल काँग्रेसनं आजपर्यंत कुणाकडे तक्रार केलेली नाहीये. फक्त नाही म्हणाला काही निनावी पत्र तक्रार प्रशासनाकडे पोहोचले आहेत. त्याची जिल्हाधिकारी चौकशी करू लागले आहेत. फक्त निनावी असल्यामुळं नेमकं कुणाविरुद्ध तक्रार करायचं, कुणाविरुद्ध कारवाई करायची, ॲक्शन घ्यायची, याचा शोध प्रशासन घेऊ लागलंय. मात्र हे ज्या ज्या कार्यकर्त्यांनी केलंय त्या कार्यकर्त्यांची नावं सुद्धा आता प्रशासनाकडे पोहोचली आहेत, पोलिसांकडे सुद्धा पोहोचलेली आहेत. आता फक्त लक्ष एवढंच आहे की या लोकांवर नेमकी काय कारवाई करणार, कारण यांनी बोगस मतदान केलेलं नाहीये, त्यांनी फक्त शाई लावली, 1000 रुपये दिलेत. हे कुठल्या कायद्यात बसतंय, यांच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई करता येईल, हा खरंच शोधाचा नवा प्रकार आहे सगळा. कारण ज्यांनी पैसे घेतले ते सांगणार नाहीत यांनी माझ्या बोटाला शाई लावली, आणि ज्यांनी बोटाला शाई लावली ते सांगणार नाहीत की यांनी मतदान न करता तसंच निघून गेलेत. सगळ्याच गमतीचा भाग आहे. मात्र याच्यामुळे कमीत कमी 3 ते 4 हजार लोकांच्या मतदानाचा फटका एका पक्षाला बसला, हे मात्र जवळपास आता निश्चित झालंय असं काँग्रेसचे कार्यकर्तेच खाजगीमध्ये सांगू लागले. आता केलं कोणी याचे सोलापूर पुरतं आपण जर बोलायचं असेल तर सर्वांचा संशय टोटल विरोधी पक्ष आहे. काँग्रेसचा विरोधी पक्ष म्हणजे काँग्रेसचा जो उमेदवार आहे सगळ्यात मोठा भाजप, भाजपच्या नेत्यांनी तर केलं नाही याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला लोकमत टीमनं, बाकीच्या काही लोकांनी सुद्धा. मात्र त्यातले या कार्यकर्ते, हे जे कार्यकर्ते आहेत त्याच परिसरातले कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्यांना जे काही पेटी खोकी जे दिली गेली रात्रीमध्ये, आर्थिक रसद जी पुरवली गेली ती करणारे नेते वेगळेच होते, हे आता हळूहळू समोर येऊ लागले. ज्यांना काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून येऊ नये असं आतून वाटत होतं त्याला वैयक्तिक जेलसी म्हणता येईल, द्वेष म्हणता येईल, माहीत नाही जे काय असेल ते. हा राजकीय विरोधकांचा अजेंडा नव्हता, हा जवळच्याच काही लोकांचा अजेंडा होता, हे आता हळूहळू स्पष्ट होऊ लागले. त्या लोकांनी ही नवीन खेळी केली आणि त्यांचं मतदान होऊ कमी जास्तीत जास्त न होता कमी कसं होईल आणि त्यांना विजयापासून बाहेर कसं खेचता येईल हा जो प्रयत्न झाला आहे हा खरंच लोकशाहीला घातक आहे. कुणी कोणाला मतदान करावं, कुणी निवडून यावं, कुणाचा पराभव व्हावा हा विषय टोटल वेगळा आहे, तो लोकांच्या हाती आहे. मात्र लोकांनी मतदानच करू नये, त्यांना मतदान केंद्रापर्यंत जाऊच देऊ नये, हे मात्र अत्यंत घातक आहे. आणि हा प्रकार जर इथं थांबला नाही तर वरचेवर पुढच्या निवडणुकीमध्ये हा वाढत जाऊ शकतो. त्यामुळं देशाची सुदृढ लोकशाही जी आपल्याला जे बळकट करायची आपण जे म्हणतो त्यासाठी निवडणूक आयोगानं, प्रशासनानं आणि बाकी पोलीस डिपार्टमेंटनं आणि सगळ्याच पक्षाच्या नेत्यांनी हा जो प्रकार घाणेरडा झालाय या प्रकाराबद्दल तोंड उघडायला पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, एवढंच या निमित्तानं सांगणं आहे. मंडळी, यंदाच्या निवडणुकीमध्ये असे खूप वेगवेगळ्या घटना घडल्या आहेत. या अशा गमती जमती असतील किंवा विकृती असतील किंवा धक्कादायक असतील, अशा या सगळ्या असे जे प्रकरण आहेत या प्रकरणाचं एक एक वेगवेगळ्या पद्धतीनं आपण त्याच्यावर चर्चा करत आहोत. कालच्या भागामध्ये आपण जो विषय घेतला होता व्हिडिओचा, जे की एका सभेमध्ये पैलवान तौफिक शेख यांनी ज्या पद्धतीनं भाषण केलं, 1 मिनिट 8 सेकंदाची जी क्लिप होती ती क्लिप प्रचंड 2 दिवसात व्हायरल झाली. त्याच्यानंतर निवडणूक निकाल बदलवतं की काय असं मतदान झालं, तो विषय सुद्धा लोकांना खूप आवडला, खूप प्रतिक्रिया आल्या, त्याच्या मेसेज आले. असे वेगवेगळे विषय आपण आता हाताळणार आहोत. 4 जूनपर्यंत आपल्याला शोध घ्यायचा आहे कोणाचा विजय होणार आहे आणि कशा पद्धतीनं होणार आहे, त्यासाठी आपण रोज भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.